आता थेट जाऊया Girgaon Chowpattyवर. मुंबईतल्या Girgaon Chowpatty या ठिकाणी भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे आणि अनेक मोठमोठ्या गणपती बाप्पांच्या मूर्ती या ठिकाणी विसर्जनासाठी दाखल होऊ लागलेल्या आहेत. एका नजरेत न मावणारी अशी भव्य दिव्य आणि तितकीच आखीव रेखीव अशी ही गणपती बाप्पांची मूर्ती सध्या Girgaon Chowpatty परिसरामध्ये विसर्जनासाठी दाखल झालेली आहे. आणि याच मूर्ती पाहण्यासाठी ज्या गेल्या दहा दिवसांमध्ये प्रत्येक मंडळामध्ये जाऊन पाहता येत नाही अशा मूर्ती पाहण्यासाठी Girgaon Chowpattyवर गणेश भक्त गर्दी करतायत. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अशाच प्रकारे प्रचंड गर्दी गणेश भक्तांनी केलेली आहे आणि Girgaon Chowpattyवर या वेगवेगळ्या भव्य दिव्य मूर्तींचा दर्शन घेण्यासाठी, त्यांना नमस्कार करण्यासाठी हजारो भाविक सध्या दाखल झालेले आहेत. Girgaon Chowpattyतली ही थेट. रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि गणेश भक्तांचा उत्साह ओसंडून वाहतो आहे. गणेश भक्त सध्या मुंबईत वेगवेगळ्या मिरवणूक मार्गांवर अशाच प्रकारे दुतर्फा गर्दी करून आपल्या बाप्पाला भावपूर्ण निरोप देतानाचं चित्र आहे. आज सकाळच्या वेळेत घरगुती गणपती गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर आता संपूर्ण मुंबापुरीचं लक्ष या अशा वेगवेगळ्या भव्य दिव्य मूर्तींच्या सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्तींच्या विसर्जनाकडे लागलेलं असतं आणि पहाटेपर्यंत ही मिरवणूक मुंबईमध्ये सुरू असते. ही मिरवणूक वेळेत पूर्ण व्हावी आणि नियोजित वेळेमध्ये नियोजित वेगानं विसर्जनाची प्रक्रिया पार पडावी यासाठी सध्या प्रशासन देखील सज्ज असल्याचं दिसतं आहे. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री devendra fadnavis Girgaon Chowpatty परिसरामध्ये भेट देऊन तिथला आढावा घेतलेला होता. त्याचबरोबर गणेश भक्तांना आवाहन देखील केलेलं होतं. मुंबईच्या पोलीस आयुक्तांनी देखील या परिसरामध्ये उपस्थिती लावून परिस्थितीचा आढावा घेतला आणि आता सध्या आपण पाहतो आहोत मुंबईच्या Girgaon Chowpattyवर सध्या अविरतपणे ganesh visarjan सुरू आहे. dhol tashांच्या गजरामध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आतषबाजीच्या सहाय्यानं सध्या गणपती बाप्पा मार्गक्रमण करत असल्याचं चित्र आहे. तर दुसरी दृष्टी आहे Lalbaugcha Rajaची. Lalbaugcha Raja जो अतिशय संथ वेगाने मार्गक्रमण करत असल्याचं चित्र असतं. वेगवेगळ्या ठिकाणी भक्तांना आशीर्वाद देत आणि वेगवेगळ्या ठिकाणी स्वागत स्वीकारत, फुलांचा वर्षाव स्वीकारत लालबागच्या राजाच्या मंडळाची पावलं ही अतिशय धीम्या गतीनं गिरगाव चौपाटीच्या दिशेने सरकत असतात. काही वेळापूर्वीच shroff building परिसरामध्ये लालबागच्या राजावर पुष्पवृष्टी करण्यात आली. एकोणीसशे सत्तर सालापासून सुरू असणारी ही परंपरा यंदा देखील तितक्याच उत्साहात संपन्न झाली आणि त्यानंतर हळूहळू आता lalbaugcha raja गिरगावच्या दिशेने सरकतो आहे. तर girgaon chowpatty परिसरामध्ये कशा प्रकारे भाविकांची अलोट गर्दी झालेली आहे आपण पाहू शकता. जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी अक्षरशः भाविकांचा समुद्र पसरला असल्याचं आपण पाहतो आहोत. एका बाजूला अरबी समुद्र, दुसऱ्या बाजूला हा जनसागर असं दरवर्षीचं चित्र यंदा देखील girgaon chowpatty परिसरामध्ये आहे.